राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयकावर राज्यसभेत चर्चा सुरू. वक्फ मालमत्तांचं व्यवस्थापन करणं हा विधेयकाचा हेतू असल्याचं सरकारतर्फे स्पष्टीकरण, तर हेतूबद्दल विरोधकांचे विविध आरोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची थायलंडच्या प्रधानमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांमध्ये विविध क्षेत्रांमधल्या सहकार्यासाठी सहा सामंजस्य करार. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेची माहिती संकेतस्थळावर जाहीर होणार. महाराष्ट्राच्या विविध भागात अवकाळी पावसाची हजेरी. येत्या दोन दिवसात चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. आणि आयपीएलमधे आजच्या सामन्यात प्रथम क्षेत्ररक्षण करायचा सनरायझर्स हैदराबादचा निर्णय. कोलकाता नाईट रायडर्सची खराब सुरुवात. वक्फ सुधारणा विधेयकावर राज्यसभेत चर्चा सुरू झाली आहे. संयुक्त संसदीय समितीत सखोल चर्चा केल्यानंतरच हे विधेयक आणल्याचं अल्पसंख्याक कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी विधेयक मांडताना सांगितलं. वक्फच्या मालमत्तेत मुस्लिमेतर व्यक्ती हस्तक्षेप करणार नाही, याचा लाभ केवळ मुस्लिम व्यक्तींनाच मिळेल असं रिजिजू यांनी स्पष्ट केलं. या विधेयकाचा हेतू वक्फ मालमत्तांचं व्यवस्थापन करणं असून मुस्लिमांच्या धर्माचरणात हस्तक्षेप करण्याचं नाही असंही त्यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा विधेयक आणून सरकार समाजात विभाजन करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप CONGRESS खासदार सय्यद नासेर हुसेन यांनी केला. हे विधेयक चुकीच्या माहितीच्या आधारे बनवलं गेल्याचं हुसेन म्हणाले. संयुक्त संसदीय समितीत बहुसंख्य सदस्यांनी विधेयकाला विरोध केला होता, त्यामुळे वक्फशी संबंध नसणाऱ्या लोकांना समितीत चर्चेसाठी बोलवलं गेलं असा आरोपही त्यांनी सरकारवर केला. हे विधेयक पसमांदा मुसलमान, महिला, गरीब यांच्या आयुष्यात क्रांतिकारी परिवर्तन आणणारं आहे असं भाजपा खासदार राधामोहन दास अग्रवाल म्हणाले. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मुस्लिमांचा विकासही महत्त्वाचा आहे, या विधेयकामुळे हे साध्य होईल असं अग्रवाल म्हणाले. या विधेयकाद्वारे एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप द्रमुकचे खासदार तिरुची शिवा यांनी केला. हे विधेयक धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाविरोधात आहे असं म्हणत शिवा यांनी विधेयकाला विरोध केला. हे विधेयक जनतेच्या मूलभूत अधिकाराविरोधात आहे असं तृणमूल CONGRESचे खासदार मोहम्मद नदीमुल हक म्हणाले. आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंग यांनी हे विधेयक संविधानविरोधी असल्याचं सांगत ते मागे घेण्याचं सरकारला आवाहन केलं. राष्ट्रीय जनता दलाचे खासदार मनोज कुमार झा यांनीही विधेयकाच्या हेतूवर शंका उपस्थित केली.
भारतीय लोकशाहीचं सर्वसमावेशक स्वरूप दर्शवणारं राज्यसभा हे संसदेचं स्थायी सभागृह असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. आज राज्यसभा दिनानिमित्त ते सभागृहात बोलत होते.
Honorable members, I extend my most profound salutations on this auspicious occasion of Rajya Sabha Day. The Council of States, our esteemed Rajya Sabha, stands dignified as the House of Elders, the distinguished upper chamber of our parliamentary democracy. As the quintessential edifice of India's federal architecture, this venerable institution ensures comprehensive representation, equilibrium in governance, and the cultivation of contemplative sagacity.
एकोणीसशे बावन्नमध्ये तीन एप्रिल रोजी राज्यसभा अस्तित्वात आली. भारताच्या सागरी हद्दीत व्यापारासाठी प्रवास करणाऱ्या जहाजांच्या नियमनाकरता मांडण्यात आलेलं तटवर्ती नौकानयन विधेयक दोन हजार चोवीस आज लोकसभेत मंजूर झालं. सागरी व्यापारात देशांतर्गत सहभाग वाढवण्याच्या दृष्टीनं विविध नियमांचं एकत्रीकरण या विधेयकात केलं आहे. हे विधेयक संघराज्य सहकार्याच्या संकल्पनेवर आधारित असून कोणत्याही राज्याच्या अधिकार क्षेत्रावर त्यामुळे गदा येणार नाही, असं केंद्रीय बंदर आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. कोणत्याही कायद्याचा मसुदा हा त्याचा आत्मा असतो, असं लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. कायद्याचा मसुदा पारदर्शक आणि सोपा असावा, कारण सर्वसामान्यावर त्याचा प्रभाव दीर्घकाळ राहतो. ते आज छत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कायदा मसुदा प्रशिक्षण कार्यक्रमात बोलत होते. भारत आणि थायलंड यांनी आज I T, सागरी क्षेत्र, लघु आणि मध्यम उद्योग, हातमाग आदी क्षेत्रात सहकार्य करण्याच्या दृष्टीने सहा सामंजस्य करार केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि थायलंडचे प्रधानमंत्री पेंगतोंगटाना शिनावात्रा यांच्यात झालेल्या द्विपक्षीय चर्चेनंतर हे करार झाले. दोन्ही देशातली धोरणात्मक भागीदारी बळकट करण्याचा निर्णय या चर्चेत झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. दोन्ही देशांच्या सुरक्षा यंत्रणांमध्ये धोरणात्मक संवाद वाढवणं, पर्यटन, संस्कृती आणि शिक्षण क्षेत्रात सहकार्य वाढवण्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं मोदी यांनी सांगितलं. व्यापार, गुंतवणूक वाढवण्याबाबतही दोन्ही देशात सहमती झाली. बौद्ध धर्म हा दोन्ही देशातला महत्त्वाचा दुवा असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. या भेटीत शिनावात्रा यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना त्रिपिटकाची पाली भाषेतली प्रत भेट दिली. याबद्दल मोदी यांनी शिनावात्रा यांचे आभार मानले. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी थायलंडमधल्या बँकॉक इथं पोहोचले. विमानतळावर थायलंडचे उपप्रधानमंत्री सुरिया जुआनुग्रांकित यांनी मोदी यांचं स्वागत केलं. सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री उद्या उपस्थित राहणार आहेत. या शिखर परिषदेत अनेक करार आणि घोषणा होण्याची शक्यता आहे. ही परिषद आटपून मोदी उद्या तीन दिवसांच्या श्रीलंकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. न्यायव्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास वाढावा तसंच त्यात पारदर्शक निर्णय घेण्यात आला आहे. MAHARASHTRA च्या अनेक भागात आज अवकाळी पाऊस झाला. रत्नागिरीत आज पहाटे अनेक ठिकाणी विजांसह जोरदार पाऊस पडला. पावसामुळे आंबा, काजूसारख्या पिकांचं नुकसान झालं आहे. भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यातल्या पाथरी इथं वीज पडून दोन मजुरांचा मृत्यू झाला. बीड जिल्ह्यात केज तालुक्यात केकाणवाडी इथं झाडावर वीज कोसळल्यामुळे शेतकरी आणि गायीचा मृत्यू झाला. येत्या दोन दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना सुरू आहे. सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा कोलकाता नाईट रायडर्सच्या सात षटकात दोन बाद पासष्ट धावा झाल्या होत्या. सैनिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी लष्करी आरोग्य सेवेत अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यावर भर दिला पाहिजे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत लष्कराच्या आरोग्य सेवा विभागाच्या दोनशे एकसष्टाव्या स्थापना दिन कार्यक्रमात बोलत होते. जागतिक पातळीवर आरोग्य सेवा आता तांत्रिक बदलाच्या काळातून जात असल्याचंही ते म्हणाले. विभागानं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू केल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. भारताबद्दल फार पूर्वीपासून आपल्याला कुतूहल होतंच, पण आता प्रत्यक्ष भारत भेटीमुळे आपण अचंबित झालो आहे, अशी भावना चिलीचे अध्यक्ष गॅब्रियल बोरिक फॉन्ट यांनी आज व्यक्त केली. ते आज MUMBAI त राजभवन इथे आले होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांचं स्वागत केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ सुधारणा विधेयकावर राज्यसभेत चर्चा सुरू. वक्फ मालमत्तांचं व्यवस्थापन करणं हा विधेयकाचा हेतू असल्याचं सरकारतर्फे स्पष्टीकरण, तर हेतूबद्दल विरोधकांचे विविध आरोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची थायलंडच्या प्रधानमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांमध्ये विविध क्षेत्रांमधल्या सहकार्यासाठी सहा सामंजस्य करार. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेची माहिती संकेतस्थळावर जाहीर होणार. MAHARASHTRA च्या विविध भागात अवकाळी पावसाची हजेरी. येत्या दोन दिवसात चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. आणि आयपीएलमध्ये आजच्या सामन्यात प्रथम क्षेत्ररक्षण करायचा सनरायझर्स हैदराबादचा निर्णय, कोलकाता नाईट रायडर्सची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.